तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा आता आमचा वाडा मावळ या भागात आलाय मुळशीमध्ये. तर आता आम्ही चालू आता हळूहळू घरी घरी. तर बघा इकडं ऊसाची रानं आणि भुईमुंगाची रानं अशी असतात हिरवीगार अशी. इकडं नदीचं पाणी असतं ना, हे भुईमुंग भुईमुंग बघा किती मोठा मोठा आहे. तर आपली गुढी पण पाणी पित्यात. इतकं भारी वातावरण. आपली मेंढरं पण गेली अशी रस्त्याने पुढं. आता हळूहळू हळू आता गावाकडे निघायचं. आणि आता आज बारीकच टेम्पो केला आहे, कारण आज आपलं बिराड थोडंसंच न्यायचं या. तर या नुसार आम्ही चाललोय. हा <laughs> बिबट्या आपला पाण्यात बसलाय. पाणी पण असं थोडंसं हाय. आणि आता आपलं हळूहळू आता निघायचं गावाकडं. तोवर आपला पाऊस एखादा पडलच. चराय पण बारीक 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 होतं रातची रात आपलं. बघा आपलं गुढीचं शिंगरू कसं काय पिते बघा. आईची माया खुशाल उभी राहती या. बघा आपला बघा सूर. तिकडं काकूचं काय चाललंय, भरायचं बोजा. काकू काय करते? ही माझी चुलती. बरं काय ते वाघर टाकावं लागत गर्द. अरे मोडल दमा दमाने. ते वाडा चाललाय मोर. हा अरे कुठं बसायची रे?
आज बसलेला मोर शिवण्या.
शिवण्या बोल.
हो.
जोरात निघाला.
निघालो आपण आता हळूहळू म्हणलं मोर निघाव. हो.
आता काकीचा वाडा का लागायला काय?
आता लाते जेवण करून झाले की.
असं ना?
हा.
झाली सुरुवात म्हणा तुमची.
आता 2 दिवस बाया चालून चालून दमले ना.
लय दमल्या.
लय दमल्या.
आठवडा झाला की वाड्याला तुमच्या.
आठवडा झाला.
आयला लय त्रास काढला हो.
काय तरच काढल्याशिवाय नाही जमत.
आज चालला मोर म्हणायचं.
आज मोर चाललोय.
तू परतीच्याच वाटेला निघाला म्हणायचा.
हा.
परतीच्याच वाटेला निघाला.
कोणला जायला आहे गाडी आहे का गोडी आपल्या काय दावा.
म्हणलं दहा नाव आहेत काहीतरी सामान सुमान. हा.
आता आम्ही म्हणलो आजच्या दिवस राहू.
हा.
बाईस कॉलनीला म्हणलो बाय दळण मळण करून आला असतो.
कोण आबा काय म्हणतोय मग? नाही म्हणतोय.
हो ना, आबा म्हणतोय जाऊन दे मोरच.
आई पोरं सोरं पण ऐका ना तर. हा.
ठीक आहे, आता भातच खाल्ला नुसता.
आता भात खाऊ ना तुम्ही चालला होय.
मग आता काय करा?
लय अवघड आहे, लय अवघड आहे वाटेच्या कामाला. काय आहे? खायला भेटाना आणि खायला गावाना. लय वनवास आहे बाबा. हो. हो. बघतोय बघतोय. त्यात किती तुला डॉक्टरला बोलवलं पाहिजे मग. हा हो. काय पण चालून चालून थकल्या बाबा. एवढी वासर काय बारीक चालते ते काही रानात. हा, पुरीचं काय चाललंय काय जण काय करते रे? आज आपली गलती काय शेळीला? पोर पण हुशार झाली बाबा. हा, शाळा सोडून दिली मेंढरा बरं आली आहे का पोर? काय जाणे पळय हात धुवून घ्या. हा, काय सावली कशी बनवली हा? सावली लयच भारी बनवली हा. काय चाललंय काय? अहो, कुठं गावल्या शेंगा? हा,
का बायाने दिलते काल, गेली होती तिकडं.
ते शेंगा दिल्या उभी मगाच्या.
डाळ उपटी.
काय आहे बाजा घातल्या शेंगा वाय जरा.
बाया शरीराला नाही का?
तिथे एक बाय होती बिचारी, भीमून काढत होती, तिने शेंगा दिल्या. त्या पुरीसाठी हाक मारून शेंगा दिल्या. आता बाजा टाकल्या चुलीत तव्यात.
काय वाडा जायचंय मुलं आज शिवण्याला जायचं.
आज वाडा जायचा शिवण्याला. झाले जेवण खावणं.
चालली आवरा आवरी, अजून भांडी कुंडी व्हायची ते.
लयच परवडा आहे बाबा, लय परवडा.
साधा कुठं नाही होय.
हा.
आवरायचं आता एवढं.
आवडा मग काय तुझा पुरीचं चाललंय काय भांडी घासायची. उरक बघा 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 उरक.
आज शिवण्याला, उद्या आडल्याला.
आज जेवणाला उद्या आडल्याला.
हा.
मग काय.
की तुला भेटवायची कशी ते खा. वरील खेळून सकाळी किती खाल्ले बाद झालं. गोडे भरायचे गोडी गोडी. बिराड आणले अगं मुरं टेम्पोने.
चूल पेटवली वादा चे गेला बिराडा आली सकाळी. मला माझा टाइम झाला, भूक लागली, त्याला चे केला पाहिजे. 2-3 वाजत आले. मग चे तरी करावं, भूक लागली. तर बाय तुला बी बस तशी बसते. राहू दे.
सुखी संसाराची तोडून गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट.